नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच आहे योजना कुठली, मुख्यमंत्री लाडकी bahin Yojana. तर या योजनेवरती आत्ताच आपण लाईव्ह घेतलेली होती आणि त्या विषयावर मी सर्व काही माहिती तुम्हाला सांगितली आहे. बऱ्याचशे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, बऱ्याचशा अफवांना तुम्ही बळी पडत असाल, तर असं बळी पडू नका. अजून कुठल्याही महिलेकडून किंवा कुठल्याही लाडक्या बहिणीकडून सरकारने जे काही तुमच्या खात्यामध्ये वितरण केलं होतं पैशाचं, ते अजून कुठल्याही महिलांकडून काढून घेतलं नाही. कुठल्याही महिलांचे फॉर्म अजून तरी म्हणजे रिजेक्ट केलेले नाहीत. ज्या महिला योजनेच्या अपात्र असतील त्यांचं अजून असं काहीही झालं नाही. जसं तीस लाखाचा आकडा सगळीकडे फिरतोय सध्या की तीस लाख महिलांचे फॉर्म अपात्र आहे, तीस लाख महिलांकडून सरकार पैसे परत घेणार आहे. तर अशी कुठलीही अफवा अफवेला बळी पडू नका. त्याच्यावर सविस्तर माहिती दिलेली आहे. सातव्या हप्त्याचं आतापर्यंत किती महिलांना त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे वितरण झाले त्याचीही माहिती सांगितली आहे आणि आठवा हप्ता कधी येणार आहे त्याची सुद्धा माहिती खाली लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.